नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली चार हजार सातशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली पंचावन्न क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली तीन हजार सहाशे अकरा क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली दोनशे ऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली सोळा हजार तीनशे चौतीस क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये.